नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचा को अंग. आपला भाग चाललाय एकोणसाठावा. आपण दोहे घेणार आहोत चोवीस ते सव्वीस. याच जन्मात परमात्म प्राप्ती झाली त्याबद्दल समाधान व्यक्त करताना कबीर पुढचा दोहा सांगतायत. आपण ऐकूयात चोवीसावा दोहा.
आया था संसार में देखन को बहुरूप, कहे कबीर संत हो पड़ी गया नजरी अनूप. आया था संसार में देखन को बहुरूप, कहे कबीर संत हो पड़ी गया नजरी अनूप.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की संसारामध्ये आलो होतो सांसारिक सौंदर्य पाहण्यासाठी, पण हे संतांनो, याच जन्मात आणि याच शरीरात राहून मला अनुपम स्वरूप रत्नाची प्राप्ती झालेली आहे. कबीरांनी निस्संदिग्ध भाषेत आपल्याला आत्मज्ञान झाल्याची ग्वाही इथे दिलेली आहे. या जगात प्रत्येकाचा जन्म त्याचा पूर्वजन्मातील हिशोब चुकता करण्यासाठीच होत असतो. मग त्यावेळी हातून आणखीन नवीन काही कर्म घडत असतात, त्याची फेड करण्यासाठी पुढचा जन्म, अशी ही परंपरा न संपणारीच आहे. ती केवळ आत्मज्ञानानेच खंडित होते. आत्मज्ञानाने संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण या सर्वच कर्मांचा लेख पुसला जातो. कबीरांनाही आत्मज्ञान होऊन त्यांच्या सर्व कर्मांचा आलेख पुसला गेलेला आहे असं त्यांनी या दोह्यात सांगितलं आहे. मराठी साखी ऐकूयात.
संसारामध्ये आलो होतो पाहण्यास बहुरूप, हे संतानो याच जन्मी मी अनुभवले निजरूप. संसारामध्ये आलो होतो पाहण्यास बहुरूप, हे संतानो याच जन्मी मी अनुभवले निजरूप.
कबीर सांगतात की आत्मतत्वाची प्राप्ती झाली असं केव्हा म्हणता येईल? ऐकूयात पंचवीसावा दोहा.
अंक भरे भरी भेटिया मन में नाही धीर. कहे कबीर ते क्यों मिले जब लगे दोई शरीर. अंक भरे भरी भेटिया मन में नाही धीर. कहे कबीर ते क्यों मिले जब लगे दोई शरीर, जब लगे दोई शरीर.
अंक अंक म्हणजे मांडी किंवा आलिंगन. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माझ्या मनात धैर्य नाही, मला धीर धरवत नाही, मी प्रियतमाला कडकडून भेटू इच्छितो, परमेश्वरारी एक होऊ इच्छितो, परंतु जोपर्यंत शरीर दोन आहेत म्हणजे जीव आणि परमात्मा वेगळे आहेत तोपर्यंत ऐक्य कसं शक्य आहे? कबीर अद्वैती आहेत. विरहाच्या आत्यंतिक अवस्थेत प्रियतम भेटला की प्रिया त्याच्या आलिंगनात विरघळून जावी तशी त्यांची अवस्था झालेली आहे. आंतरिक भेट होत असताना मीपणा पण ठेवायचा आणि पुन्हा परमात्मा प्राप्ती झाली म्हणायचं, ही गोष्ट शक्य नाही आहे. दोनपणा असेपर्यंत एकपणा संभवतच नाही. असं आंतरिक मिलन हेच खरं मिलन आहे. अशी भेट म्हणजेच हिमाचं पाणी होऊन जलधारेत मिळून जाणं आहे. सुरती निरती समान होणं आहे. ऐकूयात आपण मराठी साखी.
कधी भेटे तो प्रीतम मजसी मन झाले अधीर. भेट कशी ती खरी समजावी जोवरी दोन शरीर, जोवरी दोन शरीर. कधी भेटे तो प्रीतम मजसी मन झाले अधीर. भेट कशी ती खरी समजावी जोवरी दोन शरीर, जोवरी दोन शरीर.
पुढचा दोहा सव्वीसावा ऐकूयात आपण.
सचुपाया सुख उपना अरु दिल दरिया पुरी. सकल पाप सहज गए जब साई मिल्या हजूरी.
सच पाया सुख उपना, अरु दिल दरिया पूरी. सकल पाप सहज गए, जब साई मिल्या हजूरी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सचुपाया म्हणजे सत्य स्वरूपाची प्राप्ती झाली. उपनाव उत्पन्न झालं. हजुरी बादशहाच्या दरबारात. साई स्वामी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सत्यस्वरूपाचं ज्ञान झालं तेव्हा सुखाचा अनुभव आला आणि हृदयात हृदयात आनंदाची नदी वाहू लागली. जेव्हा त्या परमेश्वराची मिलन झालं तेव्हा सगळी पापं सहजपणे धुवून गेली. सुख दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संपूर्ण सुख किंवा संपूर्ण दुःख असं कधीच होत नसतं. सुख आणि दुःख हे नेहमी दोन्हीही सापेक्ष भाव आहेत. एक आहे म्हणून दुसऱ्याचा अनुभव येतो. सुख किंवा दुःख यातील एक जरी नसलं तरी दुसऱ्याचा अनुभव येणार नाही. सुख म्हणजे काय आणि दुःख म्हणजे काय ते कळणारही नाही. कबीर आपला रहस्यानुभव इथे सांगतायत. राजाच्या दरबारात प्रत्यक्ष राजाची भेट व्हावी त्याप्रमाणे परमात्म्याच्या दरबारात प्रत्यक्ष स्वामींची भेट झाली आणि हृदय हृदय आनंदाने परिपूर्ण झालं. आनंदाचं भरतं आलं. जणू काही नदीप्रमाणे हृदयात आनंद ओसंडून वाहू लागला. मग नदीतून सगळा केर कचरा वाहून जावा त्याचप्रमाणे सगळी पापं आपोआप त्याच्यात विलीन झाली. सच्चित आनंद असं परमात्म्याचं वर्णन केलेलंच आहे. परमात्मा आनंद रूपच आहे. तेव्हा परमात्म्याच्या मिलनात निखळ आनंदाचीच अनुभूती येणार आहे. परमात्म्याशी एकरूपता प्राप्त झाली की सापेक्षता संपूनच जाते. दिल दरियापुरी असं कबीर सांगतच आहेत. नदी सागराला मिळाली की तिथे नदी वेगळेपणाने दिसतच नाही. तसंच परमात्म्याशी एकरूपता प्राप्त झाली की जीवा शिवाची भेट झाली की मग ते वेगळेपणाने राहतच नाहीत. तो शिवात एकरूप होऊन जातो आणि मग जीवाकडे असणारं पाप किंवा पुण्य त्या प्रेम समुद्रात विलीन होऊन जातं. आपण मराठी साखी ऐकूया आणि त्याबरोबरच आपला आजचा एकोणसाठावा भागही आपण संपवणार आहोत.
सत्स्वरूप भेटताच हृदयी झाले सुख उत्पन्न. स्वामी दिसता जे होते ते पाप गेले वाहून. सत्स्वरूप भेटताच हृदयी झाले सुख उत्पन्न. स्वामी दिसता जे होते ते पाप गेले वाहून.